आता सर आता कि ट्रेनि किती हाडिन ट्रेनी एलिफंट हे फक्त बॉम्ब मारतात आणि ऑफिसर हेतूर हातूर नाडयेंनी बसता आता ते स्टाफ आहात हेतूर हत्तींक पळतात हे पण हय हंगार आणि हत्ती शेतात नू आणि नू काय तरी जाय नू ट्रेनी किती हाडिन ते धरतात ते हाडपासू सर आता हत्तीयच्या वगैरे पेड्यानच रोवतो न भोवत रोवतो नय सॉल्युशन कोण मेंबर हा मेंबर मरे लोकांना सांगू जास्ट करू नका म्हणून घरा असा म्हणून सांगता फाले सगळ्यां हत्ती जर त्हा झाला चिडून मारतो मर गरमेंटाकडे क्लेम करत हां तुम्ही गोव्हर्मेंटाकडे क्लेम करतले

तुम्ही समजुपूर मेंबर हंगातलं तुम्ही समजुपासून बरोबर असा फायदा आता जर हत्ती जर व्हायंट झाला घरात लिपून रावचे ना किती करतो हत्ती व्हायंट झाल्यावर खाऊन खबर असं मला सो एटली ड्युटी हन्ही खाली आले कितले दिसले तुम्ही करतात आता आठ दिस झाले पण दे आर आफ्टर देट ते मजे करिनात मी हांगा आनी यू आर वॉचिंग दॅट गेम फॉर दॅम फॉर यू इट इज एंटरटेनमेंट दोन फावट वचून सुद्धा परत आयला म्हणजे वेरी इज समथिंग न्हू देर इज सम प्रॉब्लम ते महाराष्ट्राचे बॉर्डरींतल्यान ते परतून धाडटात डेट विल बी टेकन टेकन केअर बाय द गव्हर्मेंट पण एटलिस्ट तांकां काम करपाक दियात तुम्ही तेंकां आमी हांगा रावप म्हणल्यार ते डिस्टर्ब जाले थंय डोंट डू दॅट हा पी आय पहिली सांगून दौरला हा जर कोण डिस्टर्ब केला तरी एफ आय आर घाल पण फॉर ऑब्सेटिंग द गवर्मेंट सर्वंट वेल परफॉर्मिंग ऑफिशियल ड्युटीज बी कॅरफुल तुम्ही सांगा मेंबर जाऊन तुम्ही जाय दुसरं आणि एकटो मेंबर असे तो दुसरं मेंबर तो गेलो आता सगळं डिस्कॉन तर पी आय त्यांच्या कोणतून एफ आय आर रेजिस्टर फॉर डिस्टर्बिंग गोवमेंट सर्व परफॉर्मिंग